तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एका नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बनवायचे मॅगी रेसिपी. तर पहा, येथे चुलीवरती आज आम्ही मॅगी रेसिपी बनवणार आहोत. तर मित्रांनो, ही मॅगीची रेसिपी कशी बनवायची तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर चला व्हिडिओला करूया सुरुवात. तर हे पहा, मॅगी बनवण्यासाठी कोथिंबीर आणलेली आहे आणि हे घेतलेले हळद पावडर, कांदा घेतलेला आहे एक, मिरची घेतलेली आहे हिरवी, मॅगी आपण तीन पॅकेट घेतलेले आहेत, बारीक मीठ घेतलेलं आहे आणि हे मित्रांनो घेतलेले आहेत घेवड्याचे दाणे. तर हे घेवड्याचे दाणे आम्ही सोलून घेतलेले आहेत आता. आणि आता आपल्याला बनवायचे आहे मॅगी. तर मॅगी रेसिपी आता लगेच बनवणार आहोत आम्ही. तर चला आपण आता करूया सुरुवात बनवायला. तर आता कापायचा आहे कांदा. तर आधी आपण कढई धुवून घेऊ चांगली आणि लगेच त्यामध्येच कांदा कापून घेणार आहोत. तर यामध्ये आम्ही एकच कांदा घालणार आहोत. तर मोठा कांदा घेतलेला आहे आम्ही. तर असा बारीक कांदा कापायचा आहे. तर एकदम बारीक कापून घेणार आहोत आम्ही. तर आता कांदा एकदम बारीक चिरून झालेला आहे आणि आता लगेच चुलीवरती आम्ही तळायला ठेवणार आहोत. तर आता थोडा वेळ असाच कांदा तळून घ्यायचा आहे. तर आता कांदा थोडा गरम झाल्यानंतर त्यामध्ये आम्ही तेल टाकणार आहोत. तर तोपर्यंत मिरची पण आम्ही कापून घेणार आहोत. तर दोन मिरच्या इथे आम्ही टाकणार आहोत. तर ही मिरची थोडी बारीक कापून घ्यायची आहे. तर अशी बारीक कापायची आहे. तर आता मिरची बारीक कापून झालेली आहे. तर आता मित्रांनो थोडा वेळ कांदा गरम करून झालेला आहे आणि त्यामध्ये आता दोन चमचे तेल टाकायचं आहे. तर आता चार ते पाच मिनिटापर्यंत हा कांदा असाच तळून घ्यायचा आहे. तर कमी जाळावरती मित्रांनो कांदा तळायचा आहे. तर आता थोडा वेळ कांदा तळलेला आहे आणि त्यामध्ये आता टाकायचा आहे हिरवी मिरची. तर मित्रांनो हिरवी मिरची तळण्यासाठी थोडा वेळ लागतो, त्यामुळे हिरवी मिरची आपल्याला आधी टाकायची आहे आणि त्यानंतर मग लसूण टाकायचं आहे. कारण मित्रांनो लसूण जर आपण लवकर टाकला तर लवकर जळून जातो. तर लसूण थोडा नंतरून आपण टाकणार आहोत. तर आता लसूण टाकायचं आहे. तर थोडा वेळ कांदा तळलेला आहे आणि आता त्यामध्ये लसूण टाकून तळायचं आहे. तर मित्रांनो लसूण तळून होईपर्यंत इकडे मॅगीचे पॅकेट फोडायचे आहे. तर त्यामध्ये मित्रांनो मसाला असतो, तर तो मसाला काढायचा आहे.
पॅकेट फोडल्यानंतर त्यामध्ये मसाल्याची एक लहान अशी पुडी असते. तर पहा, एवढी लहान साईजची अशी पुडी असते. तर हा मसाला मित्रांनो आपल्याला मॅगीमध्ये वापरायचा असतो. तर प्रत्येक पॅकेटमध्ये एक पुडी असते. तर येथे आम्ही तीन पॅकेट घेतलेले आहेत. तर तिन्ही पॅकेटमध्ये सुद्धा एक एक पुडी आहे. तर पहा, प्रत्येक पॅकेटमध्ये एक पुडी असते. तर हे मसाले आता फोडून घ्यायचे आहेत. तर पहा, असा मसाला असतो त्यामध्ये. आणि यामध्ये आम्ही थोडी हळद पावडर पण घेणार आहोत. तर आपल्याला थोडीच हळद पावडर घ्यायची आहे. तर आता कांदा तळून लाल झालेला आहे आणि त्यामध्ये आता हे मसाले आम्ही टाकून देणार आहोत. मित्रांनो, यामध्ये आपण इतरही मसाले वापरू शकतो. आणि आता यामध्ये टाकायचे आहेत कोथिंबीर. तर आता घेवड्याचे दाणे सोललेले ते पण आता टाकायचे आहेत. तर आधी आपण धुवून घेणार आहोत. तर आता धुवून झालेले आहेत आणि लगेच कांद्यामध्येच टाकून द्यायचे आहेत. सगळं तळून झालेलं आहे आणि यामध्ये आता टाकायचं आहे पाणी. तर आपल्याला लागेल तेवढं पाणी टाकायचं आहे शिजायला. तर मित्रांनो, यासाठी थोडंच पाणी लागतं. तर आता हे शिजवून घ्यायचं आहे पंधरा ते वीस मिनिटापर्यंत आणि त्यानंतर मग यामध्ये मॅगी टाकायची आहे. तर आता उकळी आलेली आहे आणि अजून आपल्याला दहा ते पंधरा मिनिटापर्यंत शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे दाणे हे चांगले शिजतील. मित्रांनो, यामध्ये आपण गाजर, फ्लॉवर आणि टोमॅटोही वापरू शकतो, परंतु आमच्याकडे उपलब्ध नसल्यामुळे आम्ही फक्त घेवड्याचे दाणेच टाकलेले आहेत. तर आता अजून थोडा वेळ उकळून झाल्यानंतर त्यामध्ये आपण मॅगी टाकणार आहोत. तर आता दहा ते पंधरा मिनिटापर्यंत उकळून झालेलं आहे कांदे आणि आपले घेवड्याचे दाणे तर आता शिजलेले आहेत आणि आता मॅगी काढून घ्यायचे आहे. तर आता मॅगी शिजत टाकायचे आहे. तर पहा, तिन्ही पॅकेट आम्ही फोडून घेतलेले आहेत. तर अशा प्रकारे मॅगी असते. तर आता हे शिजत टाकण्याआधी असे बारीक फोडायचे आहेत, थोडे बारीक करून घ्यायचे आहेत. तर आधी आम्ही मीठ टाकणार आहोत. तर हे बारीक मीठ घेतलेलं आहे आणि आता लगेच यामध्ये मॅगी टाकायची आहे.
तर आता आपल्याला पुन्हा थोडा वेळ शिजवून घ्यावी लागेल. तर आता सगळी मॅगी आम्ही टाकून दिलेली आहे. तर आता थोडा वेळ शिजवून घ्यायचे. तर आता चार ते पाच मिनिटामध्येच आपली मॅगी तयार होणार आहे. तर मित्रांनो, यावरती आम्ही झाकण ठेवलेलं होतं. तर झाकण ठेवल्याने मॅगी चांगली तयार झालेली आहे. तर पहा, एकदम सुकी तयार झालेली आहे. तर मित्रांनो, आता खायला तयार झालेले मॅगी. तर मित्रांनो, तुम्ही पण नक्कीच या मॅगी खायला, तर खूप छान झालेले आहे. तर पहा, एकदम सुकी झालेली आहे अशी. तर अशा प्रकारे मित्रांनो, आज आम्ही साध्या पद्धतीने मॅगी बनवलेली आहे. मित्रांनो, आपल्याकडे टोमॅटो आणि गाजर नसल्यामुळे आम्ही एकदम साध्या पद्धतीने आज मॅगी बनवलेली आहे. तर आता आमची मॅगी तयार झालेली आहे. तर आता ही मॅगी आम्ही उतरून घेणार आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आवडल्यास या व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि समोरील बेल आयकन पण दाबा, म्हणजे आमचे असेच नवनवीन येणारे रेसिपी व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया असेच एका नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही बाकीचे पण आमचे व्हिडिओ पाहत राहा.